नमस्कार शेतकरी बांधवांनो, संध्याकाळच्या या महत्त्वाच्या बातमीपत्रात आपण शेती आणि शेतीच्या नवीन योजनेविषयी महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. अर्धा अधिक कापूस अद्यापही घरातच, भाववाढीची प्रतीक्षा, तर CCI होणार आऊट. 299 लाख गाठी इतकं उत्पादन, पथकाच्या आकस्मिक भेटीसुद्धा चालू. त्यानंतर पुढील बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेणार नाही, मंत्री अदिती तटकरे यांचे स्पष्टीकरण. त्यानंतर पुढील बातमी, एक नव्हे तर 100 रुपयाला आता पीक विमा भेटणार. बनवेगिरीला यामुळे आळा बसण्याची दाट शक्यता, पीक विम्यातील समितीची शिफारस. त्यानंतर पुढील बातमी, भाडेतत्वावरील 1310 बसेसची निविदा अखेर सरकारकडून रद्द. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा शिंदेंना मोठा धक्का, अटी शर्तीमध्ये सुद्धा होणार बदल. त्यानंतर पुढील बातमी, महाराष्ट्रात 4800 बिबट्यांची दहशत, 2 वर्षात 500 बिबटे वाढले. त्यानंतर बघूया, एकीकडे शिवरायांचा जय जयकार होताना दुसरीकडे राजगड किल्ल्यावर कचऱ्याचे ढीग आहेत. विक्रेत्यांकडून पहारेकऱ्यांना दमदाटी दिल्याची यामध्ये घटना सुद्धा घडलेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, खासगी बालवाड्यांना लागणार लगाम, प्ले ग्रुपसाठी लवकरच नोंदणी होणार बंधनकारक. यामुळे आता शहरात जे प्ले ग्रुप्स वाढत आहेत त्याला बंधनं येणार आहेत. त्यानंतर पुढील बातमी, मुंबई महानगरपालिकेचे महिला सुरक्षा ॲप कागदावरच, त्यासाठी 100 रुपये कोटी रुपयांची तरतूद केली होती, ती कुठे गेली? एक्सप्रेस खाली चिरडून 12 ठार, जळगावजवळ भयंकर घटना. डब्याला आग लागल्याच्या अफवेने प्रवाशांनी उड्या टाकल्या आणि दुसऱ्याच गाडीखाली चिरडले. त्यानंतर पुढील बातमी, STची 15% भाडेवाढ उद्यापासून होण्याची शक्यता, आज मंत्रालयात बैठक होणार, त्यानंतरच त्यावर शिक्कामोर्तब. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. धन्यवाद.